थंडीचं मला उठणंच झालं नाही, मला पारायणला जाणंच झालं नाही, मला लेकरायनंच जमलं नाही, मला नवऱ्यानंच जमलं नाही, आता मी काय करू? तर हाय हॅलो नमस्कार Maharashtra, welcome back to my channel Shri Swami Samarth. तर मी तुम्हाला सांगितले होते की ह्या पुस्तकानं माझं सोनं केलेलं आहे आणि ह्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कंटिन्यू पूर्ण माहिती देणार आहे. तर हे पुस्तक आहे श्री स्वामी चरित्र सारामृत. ह्याच्यामध्ये एकवीस अध्याय असतात स्वामींचे, म्हण स्वामींचे अध्याय असतात ह्याच्यामध्ये. स्वामी अक्कलकोटला कधी गेले, कुठून अक्कलकोटला कधी गेले, कसे गेले, तिथं त्यांना कोण कोण भेटलं, कोणी कोणी त्यांची सेवा केली, पूर्ण सगळं स्टार्टपासून तर एंडपर्यंत याच्यामध्ये आहे. आणि ही पोथी दिसायला छोटी आहे पण याची कीर्ती आणि ह्याची कामगिरी आपल्या आयुष्यामध्ये होणारी खूप मोठी आहे. आणि तर तुम्ही जर का पारायणला बसला नसाल तरी सुद्धा तुम्हाला जे पारायणला बसले त्यांनी पण रोज एकपासून ते पहिल्या अध्यायापासून ते एकवीस अध्यायापर्यंत वाचायचं. आणि जे पारायणला बसलेलं आहे त्यानं पण, नाही बसलेलं आहे त्यानं पण घरी वाचू शकता तुम्ही. तर ही पोथीमध्ये तुम ही पोथी तुम्हाला केंद्रामध्ये मिळून जाईल. नांदेडच्या म्हणा, सिडकोच्या म्हणा, कुठं पण तुम्ही असलात तिथं तुम्हाला ही तुमच्या गावामध्ये पोथी अवेलेबल आहे. आणि इंटरनेटवर सुद्धा ही पोथी अवेलेबल आहे. तर ह्या ही पोथी तुम्ही एका दिवसामध्ये एका बसल्या ठिकाणी एका बसल्या ठिकाणी एका दिवसामध्ये ह्या सप्ताहाच्या काळात बरं एरी तुम्ही नाही का रोज तीन अध्याय वाचले तरी जमतेत, पण सप्ताहाच्या काळामध्ये एका बसल्या ठिकाणी तुम्ही पहिल्या अध्यायापासून तर एकवीस अध्यायापर्यंत न उठता, न कोणाला आवाज देता, न उठता बसता एका ठिकाणी बसून पहिला ते लास्ट एकवीस अध्याय वाचायचे आहेत. ह्यालाच पाणी द्यायचे, ह्यालाच चहा द्यायचा, ह्यालाच हे करायचं ते करायचं म्हणून जर उठसाल मग पुन्हा म्हणसाल की स्वामी फळच देणं चालले तर आणि स्वामी माझ्या इच्छाच पूर्ण चालले तर मी एवढं केलं तेवढं केलं, तर असं म्हणू नका. तुमचं पाणी कुठंतरी मुरतंय, चुकतंय, तुम्ही कुठंतरी चुकता म्हणून तुम्हाला त्या गोष्टीचं फळ भेटत नाही. मी कालच स्टेटस टाकलं होतं की सुरुवात अशी करा की शेवट गोड झालाच पाहिजे आणि स्वामींनी आपला शेवट गोड केलाच पाहिजे, करावाच लागल. तुमची जर का प्रयत्न तुमचे प्रयत्न जर का आतोनात असतील ना तर स्वामी त्याचं फळ दिल्याशिवाय कधीच तसं माघारी पाठवणार नाहीत आणि सोडणार नाहीत. तर तुम्ही हे पहिल्या अध्यायापासून ते लास्ट एकवीस अध्यायापर्यंत वाचा आणि अकरा माळी जप, अकरा माळी जप. आणि तुमच्या जर का जवळपास कुठं केंद्र असलं तर औदुंबर प्रदक्षिणा अकरा मारायच्या.
आणि जर का तुमची काही इच्छा असेल बोलायची वगैरे असेल तर तुम्हाला एकशे आठ आरत्या कराव्या लागतात. दिवसातून स्वामीच्या आरत्या तीनदा असतात. सकाळी आठ वाजता, सकाळी सकाळी प्रहर आरती आठ वाजता, नंतर मग साडेदहा वाजता, नंतर मग सायंकाळी साडेसहा वाजता, तीन टाईम असतात. तर या तीन टायमामधली कोणती पण तुम्ही जर का एक आरती मोजली एक आरती मोजली अशा एकशे आठ आरत्या जर का केल्या तर अर्ध्या आरत्यामध्येच तुम्हाला फळ मिळून जाईल. मला अनुभव आहे, अशा खूप कित्येक जणांना अनुभव आहे. जर का तुमची सेवा निस्वार्थ असल, म्हणजे स्वार्थ म्हणजे इच्छेचा आपला स्वार्थच आहे, तसं काही नाही आहे, पण असं म्हणजे मन मोकळ्यापणानं तुम्ही आतोनात पूर्ण तन मन डोसकं घालून जर का तुम्ही जर का स्वामीची नाम जप तप करत असाल तर तुम्हाला या गोष्टीचं फळ नक्की भेटल. आणि कोणाकोणाला स्वामीच्या अनु अनुभव आले कोणाकोणाला स्वामीचे, त्यांनी माझ्या नक्की कमेंट सेक्शनमध्ये येऊन नक्की कमेंट करा. आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर त्या प्रश्नावर पण मी व्हिडिओ बनवेल, तर तुम्ही मला प्रश्न करत राहा कमेंट बॉक्समध्ये. स्वामी देवदेवला अवलंबून म्हणजे त्याच्या त्याला जुट जुटलेले जर का काही प्रश्न असेल तर मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करल. आणि चॅनलला नवीन असतात तर चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी तुम्हाला सांगेल ते अपडेट तुम्हाला भेटत जातील. आणि माझा व्हिडिओ जर का तुमच्यापर्यंत पोहोचायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye. Shri Swami Samarth.